आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ह्यांचे सुंदर मिलन म्हणजे आई. समुद्राची शाई, हिमालयाची लेखणी व आकाशाचा कागद करून आईचे गुणगान लिहिण्यात बसलो तरी आईची माया लिहून संपणार नाही. माझी आई मला खूप आवडते. सकाळी उठलास तर रात्री झोपेपर्यंत ती काम करत असते. तिला कामाचा कधीच कंटाळा येत नाही. आम्ही आजारी पडलो तर ती काळजीत पडते. आई स्वतःचा न विचार करता ते घराचा विचार करत असते. शाळेचा अभ्यास असला तो मदत करणारी ती आई असते. आज मी भाषणाला उभा आहे ते आईमुळे. तिनेच माझी तयारी केली आहे. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, स्वामी तिन्ही जगाचा. आई विना भिकारी हे ऐकलं आहे. आई सारखी ओरडत असते, हे कर, ते नको करूस, उन्हात पाण्यात जाऊ नकोस. मग आपल्याला आईचा राग येतो. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई मायेचा सागर, जीवनाधार. आई मायेचा सागर, जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर, नभाची चांदणी तू ग चंदनाची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझे शीतल छायेमध्ये उभा आयुष्य मी जगेन. आई देवापाशी आई, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार.